नाही, हरकत नाही. डॉक्टर सुजय विखेंना दोन तासासाठी नऊ बॅगा लागत असतील, मोठी माणसं आहेत, इंग्लिश पण ते बोलतात, आता केस कापायला सुद्धा ते लंडनला जातात, त्या अनुषंगाने कदाचित ते बोलले असतील. अहो हेलिकॉप्टर सोडा, वाय सिक्युरिटी झेड सिक्युरिटीच्या ज्या गाड्या आणि सिक्युरिटी काही लोकांना दिली त्याच्यामध्ये सुद्धा पैसा हा दुर्दैवाने वाटला गेला, अँब्युलन्समध्ये वाटला गेला, काही प्रमाणात काही ठिकाणी टँकर सुद्धा तिथं पैशासाठी वापरले गेले. अंदाज असा आहे पत्रकारांचा आणि काही जे या इलेक्शनला फार जवळून बघत आहेत की महायुतीकडनं बीजेपी मित्र पक्षाकडनं कमीत कमी दोन हजार कोटी रुपये हे मत विकत घेण्यासाठी, नेते विकत घेण्यासाठी आणि प्रशासकीय यंत्रणा त्या पद्धतीने आणि गुंडाला विकत घेण्यासाठी हे महायुतीचे सर्व जे नेते दोन हजार कोटी या महाराष्ट्रामध्ये वापरतील आणि काही प्रमाणात वापरले सुद्धा आहेत.
नेमकं काय आपलं म्हणणं आहे या संदर्भात?
महायुतीकडनं म्हणजे भाजप आणि मित्र पक्षाकडनं पैशाचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला गेला आहे. गुंडागर्दीचा वापर झाला, दबाव तंत्राचा वापर झाला, प्रशासनाचा वापर तिथे केला. जसं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भरपूर पैशाचा पाऊस तिथे पडला, तसंच नगर दक्षिणमध्ये सुद्धा निलेशभाऊ लंके जिथून उभे आहेत तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर डॉक्टर अमोल कोल्हेंच्या इथं सुद्धा. आणि आता आपण ज्या भागामध्ये आहोत म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये आहोत, इथे जे महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार आहेत सामान्य कुटुंबातले आहेत, पण त्यांच्या विरोधात बलाढ्य शक्ती आहे, पैसा आहे, दबाव तंत्र आहे, त्याच्याच बरोबर सत्ता आहे. त्यामुळे इतका मोठ्या प्रमाणात पैसा हा वापरला जात आहे, तरी सुद्धा जे सामान्य लोक आहेत ते स्वाभिमानाने महाविकास आघाडी बरोबर आहेत. त्यामुळे सगळेच उमेदवार जे महाविकास आघाडीचे ते खूप मोठ्या फरकाने निवडून येतील असा आम्हाला विश्वास वाटतो.
अजित दादा.
तुमच्याकडे पुरावे असतील तर पुरावे द्या. आम्ही जे काय खरं आहे ते लोकांसमोर तिथं आणलेलं आहे, व्हिडिओ टाकलेले आहेत, कोण पदाधिकारी कोण गुंड प्रचार हे तिथं भाजपचा करत आहेत, पैशाचा वापर कसा केला गेला आहे. निलेश लंकेंनी व्हिडिओ टाकलाय, डॉक्टर अमोल कोल्हेंनी व्हिडिओ टाकलाय, मी स्वतः व्हिडिओ टाकलेला आहे. तुमच्याकडे व्हिडिओ असेल तर पुरावे द्यायला. अहो हेलिकॉप्टर सोडा, वाय सिक्युरिटी झेड सिक्युरिटीच्या ज्या गाड्या आणि सिक्युरिटी काही लोकांना दिली त्याच्यामध्ये सुद्धा पैसा हा दुर्दैवाने वाटला गेला, अँब्युलन्समध्ये वाटला गेला, काही प्रमाणात काही ठिकाणी टँकर सुद्धा तिथं पैशासाठी वापरले गेले. अंदाज असा आहे पत्रकारांचा आणि काही जे या इलेक्शनला फार जवळून बघत आहेत की महायुतीकडनं बीजेपी मित्र पक्षाकडनं कमीत कमी दोन हजार कोटी रुपये हे मत विकत घेण्यासाठी, नेते विकत घेण्यासाठी आणि प्रशासकीय यंत्रणा त्या पद्धतीने आणि गुंडाला विकत घेण्यासाठी हे महायुतीचे सर्व जे नेते दोन हजार कोटी या महाराष्ट्रामध्ये वापरतील आणि काही प्रमाणात वापरले सुद्धा आहेत.
आपण मोठे आरोप करताय, दोन हजार कोटी रुपये महायुतीचे नेते वापरणार आहेत या संपूर्ण निवडणुकीमध्ये. आपल्याकडे काही ठोस या संदर्भात काही आहे?
पुरावा किंवा काही?
जे काही पुरावे होते ते आम्ही मीडियावर टाकलेले आहेत, सोशल मीडियावर टाकलेले आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्येच कमीत कमी दीडशे कोटीचा खर्च तिथं विरोधकाकडनं नाहीतर सत्तेत असलेल्या लोकांकडनं केला जाईल हे आधीच आम्ही तिथं सांगितलं होतं. तुम्ही निलेश लंकेंना जर विचारलं ते सुद्धा खूप मोठा आकडा आपल्याला सांगतील. आता पैसे वाटत असताना पोलीसच त्यांच्या बाजूने असतील आणि कॅशचा व्यवहार या इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात केला गेला असेल तर त्याला आपण पुरावे काय देऊ शकतो? त्यामुळे चर्चा जी लोकात आहे, तुम्ही कुठल्याही मतदारसंघामध्ये जा, तिथं सामान्य लोकांशी विचारा की बाबांनो पैसा कोणाकडनं आला, ते म्हणतात सत्तेतल्या पक्षाकडनं म्हणजे महायुतीकडनं पैसा हा मतं विकत घेण्यासाठी आला होता.
आणखी
संजय राऊतांनी जो काही व्हिडिओ ट्विट केला होता मुख्यमंत्र्यांचा बॅग घेऊन येतानाचा, त्याच्यावर सुजय विखे काल असं म्हटलंय की आम्ही प्रवास करतो, आम्हालाही अनेक ठिकाणी कपडे बदलण्यासाठी बॅगा बरोबर बरोबर घेऊन जावं लागतात, त्याचा अर्थ आम्ही आता कपडे पण बरोबर न्यायचे नाही.
नाही, हरकत नाही. डॉक्टर सुजय विखेंना दोन तासासाठी नऊ बॅगा लागत असतील, मोठी माणसं आहेत, इंग्लिश पण ते बोलतात, आता केस कापायला सुद्धा ते लंडनला जातात, त्या अनुषंगाने कदाचित ते बोलले असतील. आम्ही दोन तासासाठी आलो तर बॅग सुद्धा नसते, त्यामुळे ते कुठल्या अंगाने तिथं बोललेत हे मला तरी काही सांगता येणार नाही.
पृथ्वीराज.